नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महा टीईटी परीक्षा मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, टी ई टीसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य बघा आठ हजार प्रश्नाचं आपल्याकडे एक पी डी एफ आहे. त्या पी डी एफमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पी डी एफ हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, तेजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा तेजी या ठिकाणी बघा शब्द आहे, तर तेजी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मंदी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, स्वतःशीच केलेले भाषण. बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, स्वतःशीच केलेले भाषण त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार त्यांना स्वगत असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दंत तालव्य वर्ण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा चार बघा या ठिकाणी शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर दंत तालव्य वर्ण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील चांदोबा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सामान्य नाम असलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला सामान्य नाम असलेला या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील वही या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचनी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील डबे या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आख्यायिका या ठिकाणी बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा आख्यायिका या ठिकाणी बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा आख्यायिका. बघा पूरणकथा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आमच्या दारावरून हत्ती गेला वाक्य आहे, या वाक्यामध्ये बघा लक्षणार्थ बघा सूचित करणारा शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आमच्या दारावरून हत्ती गेला वाक्य आहे, या वाक्यापैकी बघा लक्षणार्थ सूचित करणारा शब्द पुढीलपैकी कोणता शब्द आहे?
बघा ऑप्शन ऑप्शन क्रमांक दोन राहील दारावरून या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सर्वनामांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा सर्वनामांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सर्वनामांनाच विद्यार्थी मित्रांनो प्रतिनामे या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठ बघा, हिरवीगार या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाची जात आपल्याला सांगा. हिरवीगार या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाची जात आपल्याला सांगायचे हिरवीगार. बघा ऑप्शन क्रमांक विशेषण या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला पररूप संधीचे या ठिकाणी उदाहरण ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी बघा पररूप संधीचे उदाहरण या ठिकाणी खालीलपैकी कोणतं राहील पररूप संधीचं उदाहरण. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील सांगेल या ठिकाणी आपल्या ठिकाणी पररूप संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मंगल या शब्दाचा विरुद्ध आर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा मंगल या शब्दाचा योग्य विरुद्ध आर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मंगल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो बघा अमंगल या ठिकाणी योग्य विरुद्ध आर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समशेर बघा या ठिकाणी शब्द आहे, योग्य समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा समशेर शब्द आहे, योग्य समानार्थी शब्द आपल्याला सांगा समशेर. बघा समशेर म्हणजे तलवार या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, ज्याला सीमा नाही असा शब्दसमूहासाठी एक शब्द या ठिकाणी आपल्याला बघा ज्याला सीमा नाही असा तो खालीलपैकी काय, ज्याला सीमा नाही तो खालीलपैकी काय, ज्याला असीम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, मोरांच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा मोराच्या ओरडण्याला विद्यार्थी मित्रांनो के करावं बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अभ्यास शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपला अभ्यस्त शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. अभ्यस्त शब्द बघा आंबट चिंबट या ठिकाणी अभ्यस्त या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपला परभाषीय शब्द या ठिकाणी निवडायचा. परभाषी शब्द या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे परभाषीय शब्द. बघा इनाम या ठिकाणी परभाषी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा आंबा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं उपमान या ठिकाणी आपल्याला बघा हा आंबा म्हणजे बघा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं उपमान या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो साखर या ठिकाणी या वाक्यामधल्या या ठिकाणी उपमान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चोरभय बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा चोरभय या ठिकाणी शब्द आहे, योग्य समास या ठिकाणी आपल्याला सांगाय चोरभय.
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संध्याकाळी मी गाणे ऐकते बघा किंवा रियाज करते. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा. मी संध्याकाळी गाणे ऐकते किंवा रियाज करते वाक्य आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो संयुक्त वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनी पालकांना घेऊन यावे वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगा. मुलांनी पालकांना घेऊन यावे वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा सकर्मक भावे या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रिया विशेषण आहे? बघा आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं या ठिकाणी क्रिया विशेषण आहे? आसपास बघा आसपास विद्यार्थी स्थलवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दसपट रुपये विशेषणाचा प्रकार आपल्याला सांगायचा. बघा दसपट रुपये या ठिकाणी बघा विशेषणाचा प्रकार आपल्याला सांगायचा, दसपट रुपये. बघा आवृत्तीवाचक या ठिकाणी विशेषणाचा प्रकार होईल. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे खालीलपैकी काय आहे? बघा मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, भूतकाळामधल्या क्रिया खालीलपैकी कशा प्रकारच्या असतात? भूतकाळामधल्या क्रिया खालीलपैकी कशा प्रकारच्या क्रिया असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भूतकाळामधल्या क्रिया विद्यार्थी मित्रांनो घडलेल्या त्या क्रिया असतात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, माणसाने इतरांचा द्वेष करू नये. बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला बघा माणसाने इतरांचा द्वेष करू नये अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगाय. बघा माणसाने ने एशी बघा ने एशी हे प्रत्यय विद्यार्थी मित्रांनो बघा तृतीय विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, राजाने राजवाडा बांधला वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य? बघा राजाने राजवाडा बांधला. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपला योग्य प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, आभरण बघा शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा आभरण या ठिकाणी बघा शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा. आभरण बघा आभरण म्हणजे दागिने या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, आपला या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आपला या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचे आपला. परका या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गणेश एका वाघासारखे चालत होता वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा गणेश एका वाघासारखे चालत होता वाक्य आहे, अलंकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी उपमा केलेली आहे म्हणजे उपमा अलंकार या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अलंकार होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पाठ चोरणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा पाठ चोरणे.
बघा पाठ चोरणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा कुचरपणा करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सूर्य मावळत आहे या ठिकाणी बघा हे वाक्याचं बघा पूर्ण भविष्यकाळी रूपांतर आपल्याला बघा सूर्य मावळत आहे वाक्य आहे या वाक्याचं आपल्याला पूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सूर्य मावळलेला असेल हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा खालीलपैकी विसंगत शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विसंगत म्हणजे वेगळा शब्द खालीलपैकी कोणता राहील. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अंदाज, आग्रह, अनुमान, अटकळ. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आग्रह या ठिकाणी विसंगत असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा अनुनासिक वर्ण या ठिकाणी आपल्याला बघा अनुनासिक वर्ण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा माळ या शब्दाचं अनेक वचन रूप खालीलपैकी कोणत्या? माळ या शब्दाचं अनेक वचन रूप खालीलपैकी कोणतं राहील? माळ. बघा माळा या ठिकाणी अनेक वचन असलेलं रूप होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचं सामान्य रूप तेच राहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील किलो या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. क्रमांक पुढचा बघा कवी, मधु, गुरु, पुत्र, कन्या हे सर्व शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द? बघा कवी, मधु, गुरु, पुत्र, कन्या हे सर्व शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील तत्सम शब्द या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शब्दाचा अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा पर्वत या ठिकाणी बघा शब्द आहे तर पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा पर्वत. बघा पर्वत म्हणजे सामान्य नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा स्वातीने सुंदर कविता म्हटली वाक्य आहे या वाक्यामधलं कर्म आपल्याला सांगाय. स्वातीने सुंदर कविता म्हटली वाक्य आहे वाक्यामधलं कर्म आपल्याला सांगायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा कविता या ठिकाणी या वाक्यामधलं कर्म राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा माझ्या साप माझ्या समोरून गेला अधोरेखित शब्दाची जात या ठिकाणी आपल्याला बघा मा साप माझ्या समोरून गेला या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला ओळखायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा प्राची या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा प्राची. बघा प्राची या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? प्राची म्हणजे पूर्व दिशा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा भाषा या शब्दाचं अनेक वचन रूप खालीलपैकी कोणत्या? बघा भाषा या शब्दाचं अनेक वचन रूप खालीलपैकी कोणत्या? भाषा. बघा भाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा लक्ष्मण माने यांची गाजलेली कादंबरी खालीलपैकी बघा लक्ष्मण माने यांची बघा गाजलेली कादंबरी खालीलपैकी कोणती कादंबरी आहे?
बघा लक्ष्मण माने यांची बघा उपरा कादंबरी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रापासून येणारा प्रकाश त्यांना खालीलपैकी बघा चंद्रापासून येणारा प्रकाश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा क्रमांक पुढचा बघा, अनेक गोष्टीमध्ये एकाच वेळी लक्ष देणाऱ्याला खालीलपैकी बघा अनेक बघा अनेक गोष्टीमध्ये बघा एकाच वेळी लक्ष देणाऱ्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना विद्यार्थी यांना अष्टावधान या ठिकाणी त्यांना असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वयस्क शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला वयस्क, वयस्क म्हणजे प्रौढ या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगा. भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस, बघा भित्र्या माणसावर संकटे कोसळतात या ठिकाणी या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यवंशी बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला बघा सूर्यवंशी या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा सूर्यवंशी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, उशिरा उठणार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, दिनकर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी वा दिनकर, बघा दिनकर म्हणजे बघा सूर्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा, विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक बघा, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला खालीलपैकी बघा नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला? बघा मांजरपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून आलेला तो शब्द आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार तामिळ भाषेमधून तो मराठीमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक बघा, खालीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी भाववाचक नाम आहे? बघा खालील बघा या ठिकाणी आपला भाववाचक नाम या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.